आजचा व्हिडिओ खास त्या पुरुषांसाठी आणि मुलांसाठी आहे जे आपल्या आईचा, बहिणीचा, बायकोचा आदर करतात, त्यांचा सन्मान करतात, आपल्या बायकोला पावलोपावली साथ देतात, आपल्या बहिणीचे रक्षण करतात. त्यांची मुलगी म्हणजे त्यांचा जीव की प्राण असतो. ह्या जगाच्या घाणेरड्या नजरेपासून त्यांना वाचवतात आणि स्वतः घराच्या बाहेर गेल्यावर दुसऱ्यांच्या आईची, बहिणीची इज्जत काढतात. एखादी गोष्ट खरी की खोटी हे माहीत नसतानासुद्धा तुम्ही ती पुढे पसरवतात, ही गोष्ट चुकीची आहे. दुसऱ्याची बहीण तुमचं वापरण्याचं साधन आहे. दुसऱ्यांच्या बायकोला किती त्रास देतो ग तुझा नवरा, तुला वेळच देत नाही, मी बघ माझ्या बायकोला किती वेळ देतो, मी असं मी असतो तर असं केलंच नसतं, असं बोलून तिच्या परिस्थितीचा, तिच्या भावनिकतेचा, तिच्या मानसिकतेचा फायदा उठवून तिला गोड गोड बोलून तिला फसवतात आणि चार चौघात बसून तिची आणि आपला पुरुषार्थ साध्य करण्यासाठी तिची इज्जत घालवतात. तुमच्या घरची इज्जत म्हणजे इज्जत आणि बाकीच्या बायका रस्त्यावर पडल्यात का? अशा काही पुरुषांमुळे सर्वच पुरुषांना नावं ठेवलं जातं. मराठीत एक म्हण आहे ना, गव्हाबरोबर किडे पण रगडले जातात.